मुंबईच्या BKC मध्ये महाविकास आघाडीची सभा सध्या सुरू आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते उपस्थित आहेत. थेट जाऊयात या सभास्थळावरती. माझे सहकारी देवेंद्र कोल्हटकर आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, कशा पद्धतीचा माहोल पाहायला मिळतोय?
तृप्ती, आपल्याला माहिती आहे की मुंबईतल्या जागांकडे सगळ्या राजकीय पक्षांचं लक्ष आहे आणि त्याच दृष्टीने महाविकास आघाडीची एक महत्त्वाची सभा जी आहे ती थोड्याच वेळात या BKC मैदानामध्ये सुरू होणार आहे. प्रामुख्याने उद्धव ठाकरे जे आहेत ते उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. त्याचसोबत काँग्रेस आणि राष्ट्रवादीची जी इतर नेते मंडळी आहेत ती देखील उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आजच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे असतील किंवा महाविकास आघाडीची नेते मंडळी असतील ते आजच्या प्रचारासाठी अवघा एक दिवस उरलेला आहे आणि त्या दिवशी कशा पद्धतीचं भाष्य करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स इथल्या याच मैदानावरती काही वेळामध्ये महाविकास आघाडीच्या सभेला सुरुवात होणार आहे. जी स्थानिक नेते मंडळी आहे ती या ठिकाणी आता उपस्थित असलेली आपल्याला पाहायला मिळते. काही वेळानंतर उद्धव ठाकरे यांचं मंचावरती आगमन होणार आहे. प्रामुख्याने उद्धव ठाकरे जे आहेत ते उपस्थितांना मार्गदर्शन करतात आहे. त्यामुळे काही वेळामध्ये या सगळ्या सभेला सुरुवात होईल आणि जी काही सगळी राजकीय रणधुमाळी सध्या सुरू आहे या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे जे आहेत ते उपस्थितांना मार्गदर्शन करताना, भाष्य करताना पाहायला मिळतील.
निश्चित देवेंद्र, या सभेवरती लक्ष ठेवून राहा, तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.